नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आजचा व्हिडिओ घरच्या मंडळीवर आहे. घरची मंडळी मग आमची असल, तुमची असल, सगळ्या घरच्या बाया माणसं सारखेच. त्या म्हणत्यात सगळ्या माणसं, दुनियातले सगळे माणसं सारखेच. मग जर त्यानं आपल्याला ओळखलं की बा दुनियातले सगळे माणसं सारखेच, मग दुनियातल्या सगळ्या बाया सारख्या नाही का? बरोबर ना? baya म्हणत्यात इथून तिथून सगळे माणसं सारखी असतील हो, माणसं सारखे, सगळे माणसं सारखेच असणार आहे. काय माणूस तिथून सारखाच, काही काही माणसाला काही शिंग थोडीच आहे, काही चार पाय थोडीच आहे. अहो प्रत्येक माणूस तिथून एकच. पण baya म्हणतात बरं का, तुमच्या म्हणतात नाही म्हणतात, पण आमची घरची लक्ष्मी तर म्हणती बापा की इथून तिथून तुम्ही सगळे माणसं सारखीच. बरोबर आहे का नाही? तिनं आज वेगळाच हट्ट धरला. सकाळी दिवस निघला म्हणजे न दात घासूनच राहिलोय, म्हणजे न दात घासूनच राहिलोय, तोंड धुवायचं अजून बाकीच आहे. तिचं टुमणं माया भोवती. राती मला सपन पडलं आणि माया बापाचं आणि माया मायचं अमुक झालं आणि तमुक झालं. नाही माय पिकले पान आहे, मला एकदा भेटून येऊ द्या. माया घरचे पिकले पानं ते जाऊ द्या वाठोळीनं उडून, पण हिच्या घरच्या पिकल्या पानाची इल कदर. आमच्या घरची माया घरच्या पिकले पानं असे वाठोळीनं जर गेले ना उडून, लांब लांब गेले उडून, त्याचं काय नाही, पण हिच्या घरचे पिकले पान आहे म्हणे. म्हणलं हो बरोबर आहे, मायबाप तुये असो मय असो, पिकले पान आहे म्हणलं बा, त्याची व्यवस्था आपण नाही करणार, त्याची सोय आपण नाही करणार, त्याची देखभाल आपण नाही करणार, कोण करणार आहे? काय हरकत नाही म्हणलं, चाल पोरं शाळात गेले ना की आपण शाळा सुटस तर ताबडतोब त्या मायबापाला भेटून येऊ. ती नाही नाही तुम्ही नाही आले चालते म्हणे, एवढ्या वेळेस मी एकटी जाते. एवढ्या वेळेस ती एकटी जायला निघली. मी म्हणलं नको नको एकटी नको जाऊ, तुला सुचणार नाही. नाही नाही काय नाही म्हणे, मला कुठं जंगलात जायचंय म्हणून मला लांडगे आणि वाघ आणि सिंह खाणार आहे. म्हणलं हे बरोबर आहे, जाती तर जाय म्हणलं बा एकटी, काय पाहिजे तुला? काय नाही म्हणे, मला मला 500 रुपये द्या. माझ्या खिशात 500 रुपये नाही म्हणलं गाड्या, पण मी तुला 100 रुपये भाडं देऊ शकतो. ठीक आहे म्हणे, 100 का द्या ना, 100 का द्या ना. जी बाई 500च्या ठिकाणी 100वर येते ना, असं समजायचं तिच्याजवळ पहिलेच 500 रुपये आहेत असं समजायचं. म्हणलं ठीक आहे. तिनं 100 रुपये घेतले आणि म्हणलं तू आता निघलीस हे कवा शिकीशीन? अहो मी म्हणे सकाळी आता मी जाते म्हणे, आता मी निघते, चहा पाणी झाला की मी निघते आणि 5 वाजस्तोवर वापस येते, लगे तुम्ही टेन्शन घेऊ नका मायावलं, मी जेवण करून जाते. बरं म्हणलं जेवण करून जाय. संग कोणतं नेती म्हणलं? ती म्हणे ते नेते बारकं. म्हणलं ठीक, काय हरकत नाही. ते तो पहिलाच विषय तिने मला सांगून टाकला की बारकं खपीतर आहे, ते मी घेऊन जाणार आहे. म्हणलं काय हरकत नाही, येशीन तर डबल तिला ध्यान करून दिली, येशीन का वा? म्हणे मी लगे 5 वाजस्तोरच येते लगे. बरं 5 वाजस्तोर ये बाबा, काय हरकत नाही. आणि तुम्ही ये म्हणे ते तीनदा तिथले लेकरं बेजार करतात ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्याला आहे ना म्या भरणीत, कपाटातल्या भरणीत मी त्याला 20 रुपये ठेवले, दोघायला 10-10 द्या, तुम्ही खर्चू नका, नाही तर तुम्हाला ते 20 बी कमी पडन म्हणे. मी म्हणलं, नाही नाही, मला काही कमी पडत नाही, मला काही गरज नाही म्हणलं पैशाची, आता मी पहिल्यासारखा नाही राहिलो, आता मी लय सुधारलो. ती म्हणे हो पहिल्यासारखे नाही, तुम्ही लय सुधारले म्हणे आता. म्हणलं हा जाऊ दे जाय, काय हरकत नाही, तू ते 20 रुपये मी मग दोन पोराला देतो 10-10, तू जाय. आणि हो म्हणे मी आहे ना जेवण करून जाते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आबत जेवा म्हणे तुम्ही. मी लगे आलेच 5 वाजता. म्हणलं काय हरकत नाही. तिला 100 रुपये दिले, ती झाली रवाना, लेकरू कडेवर मारलं, झाली रवाना, गेली माहेरला. मग झाला बा 11 वाजले. म्हणलं आता जेवून घ्यावं आपण. पोरं बी बाबा चला ना, बाबा चला ना, जेवण करू जेवण करू. बरं म्हणलं बा काय हरकत नाही, चला जेवण करू. आता लेकरं म्हणलं आता दोन आपल्या सांभाळी आहे, एक तर नेलं तिनं, पण यायची ती व्यवस्था व्हायला पाहिजे का नाही. म्हणलं चल बाबा आपण जेवण करू. गेलो जेवायला. शिक पाहतो, शिक त्याच्यात दुलडी ठेवत असते ती घरातलं शिक. आता हे नाही राहिलं ते शिकेन फिके, मोठमोठ्या घरी शिके नाही, पण आपण साधे माणसं आपल्या घरी शिक, त्याच्यावर तिनं दुलडी ठेवेल. मी गेलो ती दुलडी आणली काढून आणि पाहतो उघडून, परत तिच्यावरची उघडून पाहतो, तिच्यात कोर भरच भाकर. म्हणलं बाबा अरे वा. पुन्हा भगुण्याजवळ गेलो, कोरड्याशेच्या भगुण्याजवळ. तुम्ही कोरड्याच माणसानं आणखी काही माणसानं तुमच्या सुशिक्षित भाषेत काही म्हणा, पण मी गेलो कोरड्याशेच्या भगुण्याजवळ आणि ते मी पाहिलं बघ कोरड्याशेचं भगुणं उघडून, त्याच्यात इतकुशीच भाजी. पोराला ती भाजी ती भाकर पोराला दिली. दुसरं शाळातून येणार होतं, म्हणलं ते येईन खिचडी खाऊन, खिचडी खाऊन येईन म्हणलं ते शाळातून. हे पोराला देऊन टाकलं, म्हणलं बाळा तू खाय, मला काय सध्या भूक नाही. ते म्हणे बरं म्हणे बाबा. आणि बाहेर आलो भाऊ, दरवाजाच्या बाहेर आलो आणि लगे फोन लावला, ट्रिन ट्रिन ट्रिन. अहो म्हणे मी अजून पोहोचले नाही तर तुमचा फोन आला. अहो म्हणलं तू पोहोच नाही तर नको पोहोचू, भाकरीची काय सोय, जेवायची काय सोय? जेवायची म्हणे पिठा डब्यात पीठ आहे, डाळीच्या भरणीत डाळ आहे, मग टाका ना म्हणे जरशी. अहो म्हणलं, तू म्हणली होती ना चंडाळणी मला की जेवण करून जाते. हो ना म्हणे, बरोबर आहे ना. मग मी आपलं जेवण केलं म्हणे ना, आले ना म्हणे. धन्यवाद म्हणलं बा, पाया पडायला पाहिजे तुया की तो तुपलं जेवण केलं आणि लगेच निघली. मी सांगेल होतं म्हणे तुम्हाला, टेन्शन घेऊ नका, मी मग आपलं जेवण करते आणि मी निघते. तुम्ही काय म्हणले म्हणे? मी म्हणलं, मी हो म्हणलो. ती म्हणे, मी म्हणलं होतं का नाही, विचारलं होतं का नाही तुम्हाला की तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी मग आपलं जेवण करते आणि मी निघते. म्हणलं ठेव फोन आता, बरोबर आहे. आता मी पीठ चाळायला सुरुवात करतो, त्या पोरापुरती मायापुरती करतो आता ॲडजस्टमेंट. म्हणलं कसे का नाही एवढ्याला जाड्या हो कशा हो, मी आता भाकरी करतो. म्हणलं तुला आता एक ठिल पाठवलं ना, दुसऱ्या वेळेस पाय म्हणलं आता मी तुला पाठवतो का. एका शब्दाचा म्हणलं, एका शब्दाचा मी जेवण करते, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हे एका शब्दानं खेळ पांगला. म्हणलं तू जर म्हणे मी जेवण बनवून जाते तर ती गोष्ट अलग होती. म्हणलं आता माया तोंडात मारायला कोण नाही. म्हणलं मग चुकलं. आता इथून पुढं तुम्ही बी बंधू भावांनो, तुम्ही बी ध्यानात ठेवा, मी जेवण करते आणि जाते अशी जर तुमच्या बी घरची म्हणली ना, तिला म्हणायचं तू तुपली जेवण कर, करू नको, जेवण बनवून जाय, बनवून ठेव, म्हणजे मी आपला खाईन आणि मी आपला जाईन. हे ध्यानात ठेवा. हे व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आणला की लय जणाच्या बाया, लय जणाच्या घरच्या लक्ष्म्या हे शब्द पाठ आहे, टेन्शन घेऊ नका, मी जेवण करून जाते. कामाला जात असतील, कुठं जात असतील, प्रत्येकाच्या लक्ष्म्या बिचाऱ्या दोन पैसे कमवायला जरी जात असतील तर त्या म्हणतील बा मी जेवण करून जाते. म्हणा तू तुपली जेवण करून जाय का उपाशी जाय, पण पहिलं जेवण बनवून जाय, कारण मला घडलंय तुम्हाला घडायला नको. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणलाय. धन्यवाद. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.